आई-वडिलांची सेवा हे सर्वात मोठे पुण्य असे हरिभक्तपरायण विजय महाराज शिंदे यांनी तडवळे, तालुका खटाव येथील भाऊसो दगडू माळवे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त बोलताना व्यक्त केले. त्याचप्रमाणे हरीचे चिंतन करा, हरीचे चिंतन केल्यासही आपणास सुख, समृद्धी, शांतता मिळते व आपले जीवन आनंदमय बनून जाते असे त्यांनी सांगितले.
सुरुवातीला आरंभी मी प्रस्तावना मांडणार आहे. प्रस्तावनेच्या अगोदर अल्पसहा परिहार तो असा असेल, परमार्थिकांची, गुणीजनांची, विद्वज्जनांची, सज्जनांची ही नगरी श्री क्षेत्र तडवळे आणि याच नगरीमध्ये एक दिवसीय कीर्तन महोत्सव किम निमित्तानं सर्व श्रोते मंडळींना विदित आहेच, परंतु एक वक्त्याचं कर्तव्य आहे, कीर्तनकाराचं कर्तव्य आहे म्हणून सांगतो. कैलासवासी भाऊसो दगडू माळवे अण्णासाहेबांचं प्रथम पुण्यस्मरण असं आहे. कीर्तनाच्या उत्तरार्धात मी 5-10 मिनिटं तुमच्याशी संवाद साधणार आहे. माझ्या जवळच एक कुटुंब आहे, परिचयाचं आहे. सरांच्यामुळे वडूजमध्ये राहणं असल्यामुळं वडूजच्या परिसरात नेहमी माझ्या कीर्तनाला उपस्थित आणि माझ्यासमोर माळवे बाबा बाबा नाव पण मोठं आहे तिथं नाही का, एका मंत्री महोदयांचं नाव जयकुमार वा काळे, आमचं सिद्धेश काळे लोणीचे. नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि या अभंगाच्या माध्यमातून श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय जीवाला तरुण जाण्यासाठी दुर्घट असलेल्या या भवनदीतून अगदी सोप्यातलं सोपं साधन सांगतात की बापू फक्त तुम्ही जीवनात एक करायचे, विचार करायचा आहे असे. कारण विचारा वाचून न पविजय समाधान. सर्व संत महात्मे सांगतात जीवनात विचार केला तरच तुमचं कल्याण आहे, समाधान आहे. जीवनात जर विचार नाही, विचार नावाची गोष्ट, बुद्धी नावाची गोष्ट ही मानवी देहात दिलेली आहे, इतर पशु पशुवाधिकामध्ये ही गोष्ट नाही. पण ऐका, सुभाषित पवित्राणाम पवित्रम यो मंगलानांच मंगलम सकल मंगलनिधी श्री विठ्ठलाचे नामाधी. ते पवित्र नाम तुम्ही कंठामध्ये धारण केलं तर त्या साधकाला कोणतीही दुसरी कोणती गोष्ट करण्याची, साधना करण्याची आवश्यकता नाही.
वाची. दुसरं चरण, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. पण केव्हा? भावे गाता गीत विठोबाची. तिसरं चरण, जन्मोनिया कुळे वाचे स्मरे राम, धरी हाची नियम अहर्निशी. पण कसं? भावे गाता गीत विठोबाची. शेवटी सांगतात महाराज, मी सांगतोय असं जर तुम्ही केलं, तुमच्या एकट्याचा उद्धार नाही, कोट्यवधी कुळांचा उद्धार होईल. तुका म्हणे कोटी कुळे येते पुनीत. पण केव्हा? भावे गा, पाटील सर या पुढं. भावे गाता गीत विठोबाची. एकदा सगळ्यांनी हात वर. तुमच्या आमच्या बरोबर फक्त एवढं येणार आहे, बाकी काही नाही. Bank balance, ATM, Facebook, WhatsApp सगळं जाग्यावर राहणार आहे. बसा, बसा. करा उठाउठी, नामधरा कंठी विठोबाची.
मला येत नाही नारायण.
करुणी आरती चक्रपाणी ओवाळती.
आजी तुराले नवस धन्य झाला हा दिवस.
पहा पहा
पुण्यवंत तुम्ही बाळा, आजी तुराले नवस धन्य झाला हा दिवस.
तुका म्हणे
जवळी आजी तुराले नवस.